Audio Jungle.
नमस्कार, मी सिद्धांत चासकर बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत या ठिकाणी संयुक्त भारत पक्षाचे संस्थापक अध्यक्ष श्री अशोक बहादरे सर आणि समाजसेवक श्री विनोद साळवे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. संयुक्त भारत पक्षाच्या वतीने जे बदलापूर येथील विद्युत विभाग आहे, येथील कार्यकारी अभियंता श्री आनंद काटकर आहेत, यांना या पक्षाच्या वतीने एक पत्र देण्यात आलं होतं व एक आंदोलन छेडण्याचा इशारा संयुक्त भारत पक्षाने या ठिकाणी एकवीस तारखेला दिलेला होता. तत्काळ तो स्थगित करण्यात आलेला आहे. आपण बहादरे सरांशी चर्चा करूयात की नक्की काय झालं, आपले जे प्रश्न होते, आपण जे प्रश्न महावितरण विभागाकडे आपण उपस्थित केले होते, त्या प्रश्नांचं नक्की आपल्याला काय उत्तर मिळालेलं आहे, त्या अनुषंगाने आपण चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण महावितरण विभाग जे आहे आपलं बदलापूरचं, येथे आपण पक्षाच्या वतीने जो पत्र दिलं होतं आणि आंदोलनाचा जो इशारा दिला होता, नक्की काय समस्या होता, काय बदलापूरकरांनी आपल्याकडे तक्रारी केलेल्या होत्या?
हो. जवळजवळ वीस बावीस समस्या होत्या. त्याच्यामध्ये स्पेशली स्मार्ट मीटर हा एक महत्त्वाचा मुद्दा होताच आणि इतर जी आता काही दिवसापासून म्हणजे जवळजवळ वर्ष सव्वा वर्षापासून खूप वेळा दिवसातून तीन वेळा, चार वेळा, वेळी अवेळी लाईट घालवली जाते आणि ती चार तासासाठी, आठ तासासाठी.
बरोबर बरोबर
तर ह्यांनी बदलापूरकर त्रस्त झालेले आहेत. सततचा विद्युत पुरवठा जो खंडित होतो म्हणून तो एक मुद्दा होता. त्याच्यानंतर बिलाच्या प्रत मिळत नाहीत, कधी कधी मीटरचं रिडिंग नेलं जात नाही, शून्य रिडिंग नेलं जातं आणि दोन महिन्याचं मग एकत्र युनिट करून त्याचे जास्तीचे चार्जेस लावले जातात. तर अशा बऱ्याचशा समस्या होत्या.
बरोबर
काही बदलापूरमध्ये दहा दहा वर्षापासून जे खांब आहेत, ज्याचं काही काम नाही आहे, ते खांब तसेच उभे आहेत, तारा लटकलेले आहेत अक्षरशः, तर त्याही तशाच आहेत. कुठे जे विद्युत जनित्र आहेत ते उघडे आहेत, घातक स्थितीमध्ये आहे, तिथे कुत्र्याला शॉक लागतो, कधी एखाद्या गुरु गाई गुरं जे जातात त्यांना शॉक लागू शकतो. तर असे बरेचसे त्या यांचं जे एम एस सी बी आहे त्याच्याकडून बरंचसं दुर्लक्ष होत होतं आणि लोकांच्या मनात त्यांच्या विरोधात जो असंतोष निर्माण होत चालला होता त्यामुळे एक आंदोलन होणं गरजेचं होतं आणि त्यासाठी म्हणून आम्ही आंदोलनाची त्यांना नोटीस दिली होती की ह्या खूप साऱ्या समस्या आहेत ज्याच्यावर डिस्कशन करायचं आहे आणि ते तुम्ही डिस्कशन केल्यावर नाही सोडवणार तर आम्ही आंदोलन करू. तर असे अनेक मुद्दे होते. तर त्यानुसार जे आहे त्यांनी सतरा तारखेला पत्र देऊन अठरा तारखेला आम्हाला चर्चेसाठी बोलावलं होतं. त्याच्यामध्ये भरपूर चर्चा झाली, काही आश्वासक मुद्दे त्यांनी जे आहे त्यांनी आश्वासनं दिली, परंतु तरीसुद्धा अशी आश्वासनं ते बऱ्याचदा देतात.
हं.
तर त्याचं निराकरण ते करतातच असं नाही, म्हणून आम्ही यावेळी त्यांना लिखित स्वरूपात उत्तरं मागितली होती.
ओके. हं.
त्यांनी ते दिलीसुद्धा दुसऱ्या दिवशी आणि तातडीने कामसुद्धा सुरू केलं.
ओके. हं.
मीनाताई ठाकरे गार्डनच्या परिसरातले जे का म्हणजे काही खांब होते, काही तारा लटकलेल्या होत्या, त्या तातडीने त्यांनी काढल्या, टेम्पोत टाकून घेऊन गेले.
अच्छा. हं.
इतर ठिकाणची त्यांनी कामं सुरू केली. तरीसुद्धा वीस बावीस समस्या आहेत, त्या सगळ्या सॉल्व्ह होतील तर आपण आंदोलन.
आपण आपण हे जे पत्र दिलं होतं महावितरणाला, हे पत्र किती तारखेला दिलं होतं?
पत्र बारा तारखेला दिलं होतं आंदोलनाचं.
अच्छा. त्यानंतर आपल्याला काही कार्यालयात बोलवण्यात आलं होतं?
हो हो. त्यानंतर सतरा तारखेला त्यांनी पत्र देऊन अठरा तारखेला चार वाजता चर्चेसाठी बोलावलं.
ओके.
विस्तृत चर्चा झाली. चर्चेमध्ये समाजसेवक श्री विनोद सावळे साळवेजी होते, अनिल काळणे होते, तर ओंकार सुब्रमण्यन अय्यर होते, अशी बरेचसे आमचे सहकारी होते आणि त्यांचे सगळे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, ते स्वतः कार्यकारी अभियंता तेही हजर होते आणि विस्तृत अशी एक चर्चा झाली.
हं. अच्छा. हं. अच्छा, अच्छा. हं.
आणि त्यानुसार मग हे बाकीचे त्यांनी लिखित आश्वासनं वगैरे दिले आणि पुढचं त्यांनी काम चालू केलं. आणि स्थगिती त्यांनी म्हटलं होतं की आम्हाला थोडंसं तुम्ही आंदोलन करू नका.
ओके.
आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन आंदोलन स्थगित केलं काही दिवसासाठी.
ओके.
तर जर ह्या समस्या पूर्णतः नाही सोडवल्या तर आपण परत आंदोलनाचं शस्त्र पुढे करू आणि आंदोलन करू.
आपल्या समोर आपल्यासोबत अ, श्री विनोद साळवे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. एक समाजसेवक आहेत. आपण त्यांना विचारूया की काय वाटतंय, अ, जे महावितरण विभागाने त्यांना जे अ, लेखी उत्तर दिलेलं आहे, जे आश्वासन दिलेलं आहे, त्यांना घेऊन ते समाधानी आहेत का?
अ, नमस्कार. समाधानी असणं आणि समाधान करणं हे एम एस सी बीचं काम आहे. आपलं काम आहे आपल्या समस्या समोर मांडणं. साहेबांनी जसं सांगितलं तसं मी आधी चौदा आठला मी माझ्या स्वतःचं घराचं एक नोटिफिकेशन काढलं, एक नोटीस लिहिलं, जे सोनवलीला सुद्धा दिलं, खरवईला सुद्धा दिलं आणि कल्याणला सुद्धा पाठवलं. आणि इथे शिरोडकर आहेत, काटकर आहेत आणि सोनवलीचे आहेत, या सर्वांना दिलं. त्याच्यामध्ये फक्त जेव्हा साहेबांसोबत गेलो त्या टायमाला त्यांनी म्हटलं नाही, तुमची उत्तरं काढली. माझा प्रश्न असा होता की कोणाही ग्राहकाला न विचारता स्मार्ट मीटर लावणे. त्यांचं उत्तर असं होतं, नाही नाही, ही प्रॉपर्टी एम एस सी बीची आहे आणि ते कधीही काहीही करू शकते.
अच्छा.
पण नाही, आम्ही बदलापुरामध्ये राहायला येण्याच्या आधी खारघरमध्ये होतो आणि ज्या अपार्टमेंटमध्ये आम्ही होतो तिथे स्मार्ट मीटर लावले होते आणि ते जसं आपला एक मोबाईल आहे ज्याचा आपण रिचार्ज करतो आणि जसा आपला जो अठ्ठावीस दिवसाचा रिचार्ज असेल, एकही दिवस पुढे न जाता तो ऑटोमॅटिक करतो, कट होतो. आणि फक्त स्मार्ट मीटरमध्ये असं आहे की रात्रीच्या वेळी जर आपला मुदत संपली असेल तर ते रात्रीचं कट न होता दिवसा कट होतो. हा आमचा अनुभव खारघरचा आहे स्मार्ट मीटरचा.
अच्छा. अच्छा.
आणि इथे यांना विचारलं नाही, असं काही होणार नाही, हे काही होत नाही असं म्हणता म्हणता ते उद्या जसं सांगतात की नाही ही प्रॉपर्टी आमची, आज जसे आमचे पूर्वीचे जे मीटर आहेत ते काढून नेले त्यांच्या मनमर्जीने आणि हा मीटर लावला, काय गॅरंटी आहे की हेही मीटर काढून पुन्हा ते जसे मोबाईलसारखे करतील? आणि ह्या फायदा कोणाला, तर भरगच्च ज्यांच्याकडे पैसा आहे. आणि मला वेगळं काही त्याच्या मागचं बोलायचं नाही आहे ह्या व्हिडिओमध्ये, पण मग अडाणीसारख्या अजून दुसऱ्या ज्या कंपन्या आहेत यांना फायदा आणि बाकीच्या लोकांचं काय, आणि मग पिळवणूक कोणाची होणार, ग्राहकांची.
बरोबर. अगदी.
तर याच्याबद्दल मी जे पत्र दिलं होतं साहेबांनी पण त्यांना दुजोरा दिला आणि मग ते आम्ही एकत्रित आल्याच्या नंतर, कारण मी समाजसेवक असल्यामुळे साहेबांना बऱ्याच वर्षापासून ओळखतो आहे, तर आमची इथे मग ती तशी भेट झाली.
ओके.
माझा अजून एक मुद्दा असा आहे,
सर, मी आपल्याला थांबवतो. जे स्मार्ट मीटर संदर्भात आपण जो प्रश्न उपस्थित केला त्यावरती जे मुख्य अभियंता आहेत यांच्याशी आप आपली काय चर्चा झाली व त्यांनी आपल्याला त्या संदर्भात काही महाराष्ट्र शासनाचे ऊर्जा विभागाचे, ऊर्जा मंत्र्यांचे किंवा शासनाने काही जी आर परिपत्रक काही काढलेले आहेत का, या संदर्भात आपल्याला काही माहिती मुख्य अभियंता काटकर साहेब जे आहेत यांनी दिलीत का?
असं परिपत्रक मला तरी दिलेलं नाही, ही मागणी केली, पण माझं जे चौदा ऑगस्टचं पत्र होतं त्यांना विचारलं होतं, त्यांनी कालावधी एक म्हणजे तीस दिवसाच्या आतमध्ये उत्तराचं म्हणजे प्रश्नाचं उत्तर देणं बंधनकारक असताना सुद्धा जेव्हा आम्ही मागणी केली तिथे जाऊन तर त्यांनी सांगितलं आणि काय सांगितलंय की तुम्ही स्मार्ट मीटरबद्दल मी चार पानी पत्र लिहिलं होतं, त्यांनी एका पानामध्ये आणि एक शेवटच्या एका ओळीमध्ये संपवलं की तुमचं पत्र मिळालं आणि पुढील कारवाईसाठी वरीलप्रमाणे, वरीलप्रमाणे म्हणजे त्यांनी कल्याणला रेफर केलं.
ओके. हं. हं. अच्छा.
तर हा जो म्हणजे जो काही खेळ चालू आहे, कायद्याला तेही मानतात, कायद्यानुसार त्यांनी तीस दिवसामध्ये त्यांना जे कुठे पाठवायचं होतं तिकडून सगळं उत्तर करून मला उत्तर दिलं पाहिजे होतं, पण पुढील कारवाईसाठी हे दिलंय.
हं.
आता ही पुढील कारवाई वर्षात होईल, पाच वर्षात होईल, दहा वर्षात होईल, माहिती नाही.
ओके. हं.
मला आणखी एक मुद्दा हा म्हणायचा होता की एम एस सी बीमध्ये जे काही लोक नोकरीला लागतात हे शिकलेले असतील, अशिक्षितांना घेणार नाहीत, पण त्यांच्या विद्युत बिलावरती नावामध्ये एवढी चूक असते माणस म्हणजे ज्यांना मीटर हवा असतो त्यांचे पूर्ण डॉक्युमेंट्स गेलेले असतात.
बरोबर. हं. हं. अगदी.
आधार कार्ड, पॅन कार्ड जे काही असेल ते, किंवा बिल्डरकडून घेताना जे काही डॉक्युमेंट दिले ते बरोबर असतात.
बरोबर.
त्या आधारावरती त्यांनी नोंद करायची असते. त्याच्यामध्ये म्हणजे नावाचा अपभ्रंश होईल, वेगळंच काहीतरी नाव टाकतील असं माझ्या संदर्भात झालंय, इतरांच्याही संदर्भात झालंय. अंबरनाथला संबरनाथ टाकतात ते, एवढं तरी कळलं पाहिजे. म्हणजे कुठल्या मनस्थितीमध्ये असतात हे आणि कसे कामं करतात आणि हे वरिष्ठ मंडळी त्यांच्यावर का नाही देखभाल करत. म्हणजे इन शॉर्ट महाराष्ट्र विद्युत मंडळाचा आणि हे जे सब डिव्हिजन इंजिनियर वगैरे बाकीची मंडळी आहे ना, ही ज्या प्रकारे त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, पूर्णपणे काय म्हणतात निष्काळजीपणा आहे. आणि बस आम्ही आमच्या खुर्चीवर बसलो, मला तरी असं म्हणायचं आहे समाजसेवक म्हणून.
हं. तरी पण मी आपल्याला विचारतो की आपल्याला त्यांनी लेखी उत्तरं दिलेली आहेत, बरोबर आहे?
हम्म.
म्हणजे यांच्या आपण जे आंदोलन छेडणार होता ते आंदोलन आपण स्थगित केलेलं आहे, ओके. मग तुम्हाला पत्रामध्ये जे उत्तरं विद्युत विभागाने मुख्य अभियंता यांनी जे दिलेले आहेत, याचं तुम्ही या उत्तरांना तुम्ही समाधानकारक म्हणून घेता का?
हां, मी आत्ता आधी जे बोललो त्या माझ्या वैयक्तिक पत्राबद्दल बोललो जे काय होतं.
हं. हं.
पण जेव्हा आम्ही अठरा तारखेला संयुक्तपणे त्यांना पत्र दिलं होतं संयुक्त भारत पक्षाच्या तर्फे साहेबांनी, त्याच्यामध्ये मीही सहभागी झालो होतो.
हं.
तर तिथे त्यांनी म्हणजे त्यांचे जे काही त्यांच्या खालचे असतील ते सगळ्यांना बोलवलं होतं, पोलिसांतर्फे पण आलं होतं की तुम्ही आंदोलन करणार असाल तर एक सविस्तर अशी चर्चा झाली.
हं.
त्यामध्ये त्यांनी आधी थोडं टाळाटाळ करण्याचे प्रयत्न केला, पण नंतर जेव्हा साहेब आक्रमक झाले आणि
झालं तर तोपर्यंत काय
खालून मागवा लागेल, काय काही प्रश्न
कुठून काय मागवता, काही खालून मागवता, काही वरून मागवता, मग तुम्ही काय करता?
दोन तीन दोन तीन
ते पत्र बारा बारा तारखेचं आहे.
अहो हे मला एक सांगा, इथले विद्युत जनित्र आहे, इथले लटकणाऱ्या तार आहे, ह्याच्यावर तुम्ही खालून मागवता वरून मागवता, मग तुम्ही काय करता?
माहिती मागवा लागेल ना कमीत कमी.
अरे काय तुम्ही बिंडोक सारखं बोलता हो?
अहो जाऊ जाऊ,
भाषा बरोबर आहे माझी.
बरोबर आहे.
भाषा बरोबर आहे. मी तुमच्याशी सभ्यतेने बोलतोय आतापर्यंत.
एक दोन दिवसात देतो आम्ही तुम्हाला, देतो.
मला सांगा, मला सांगा, मला
देतो.
साहेब, तुम्हाला उत्तर द्यायचे
सांगा.
जनतेचा रोष असाच असतो साहेब.
फक्त, आम्ही कामं करायला सांगितले, आम्ही कामं करायला सांगितलं तुम्हाला ताबडतोब, आम्ही तुम्हाला उत्तरं मागितले.
जनतेचा रोष असाच असतो.
तुम्हाला चर्चेसाठी बोलवलं सर.
काय
मग चर्चाच करतोय ना.
तुम्ही त्यांना व्यवस्थित बोला ना आणि त्यांना एक दोन दिवसाची मुदत द्या, लगेच आत्ताच्या तात्काळ दोन
चर्चाच करतोय ना.
ऐका, आत्ताच्या आत्ता
आम्ही तात्काळ बोललो.
बारा तारखेचं.
ते सांगता पाच दिवस म्हणजे आंदोलनाच्या पुढची तारीख.
मी सांगतो दोन दिवसात द्यायला सांगतो, पण तुम्ही लगेच एवढं लगेच आक्रमक होऊ नका.
नाही साहेब, आक्रमक तुम्ही आता बोलतच नाही.
तुम्ही असं बोलू
पाच सहा दिवस सांगितलं म्हणजे आम्ही तारीख किती आहे?
मला सांगा, मला सांगा की ज्या तारा आता लटकल्या
बावीस तारीख आमच्या आंदोलनाची आहे.
चर्चेला आलेत का?
एक गोष्ट तुम्ही मला बोलू द्या नाही तर तुम्ही बोला.
बरोबर आहे.
आपण
चर्चा तुम्ही ॲक्च्युअली आता माझी बावीस तारीख आंदोलनाची आहे.
एक मिनिट थांबा. अनिलजी, एक मिनिट थांबा.
अनिलजी थांबा जरा.
मला सांगा, ह्या ज्या लटकलेल्या तारा आहेत ह्या आम्ही काय करतोय, ह्याच्यावर पण खालून आणि वरून उत्तर मागवणार.
अहो तर मी करतो
जे अननेसेसरी खांब आहे, हा, गुगले जनित्र आहेत, तुम्ही सगळ्या गोष्टीवर पाच दिवसांनी सहा दिवसांनी उत्तर देऊ. जबाबदारीने काय बोललात तर आम्ही जबाबदारीने बोलू.
जबाबदारी सांगतो तुम्हाला, तुम्ही मला उद्या मला उद्या दुसऱ्या एखादं काम आहे.
उद्या मी काहीच नाही मागितलं.
तुम्ही तुम्ही काय बोलले, मला उद्याच द्या माहिती. उद्या कशी द्या तुम्हाला मला?
मला सांगा, ह्याची उत्तरं तर उद्या देऊ शकता ना तुम्ही.
हो, मग देतो ना तुम्हाला मी. मी नाही नाही कुठं बोललो, नाही कुठं म्हणलो तुम्हाला, देतो ना मी उत्तर तुम्हाला.
तुम्ही मला पाच दिवस बोललात, आता हेच तुम्ही तेव्हा बोलला असता तर मी पुढचं बोललोच नसतो ना काय तुम्हाला.
हं. तुम्हाला काय बोललो मी? चार पाच दिवसात देतो बोललो मी.
पाच दिवस हे खूप होता. त्याच्यानंतर आमचं बावीस तारखेचं आंदोलन हे त्याच्या आधी होतं, ठीक आहे.
हं?
आम्हाला नियोजन करावं लागतं त्याचं.
जर तुम्ही मला उत्तरच समाधानकारक देत नसाल तर आम्ही आंदोलन करू, आणि जर आंदोलन नसेल करायचं तुम्हाला उद्या उत्तर द्या. आणि काहीच नाही आहे, हे खांब आम्ही हे विद्युत जनित्रावर आम्ही तीन दिवसात काम करू हे लिहूनच द्यायचं आहे. दहा दिवसात काम करू लिहून द्यायचं आहे फक्त. आता काही रिपेअर करून दाखवा असं नाही म्हटलं मी.
ठीक आहे, करून देईन तुम्हाला
उद्या लेटर देऊ नाही शकत हे.
दोन दिवसात सर त्यांना
मग
नाही, देऊन दोन दिवसात देऊन द्या.
तुम्ही चर्चा करायला आले ना चर- हो सर.
आणि एक काम करा, जरा भटकंतीवरती जा तुमच्या एरियामध्ये,
सर, आम्ही चर्चाच करू आलो, चर्चाच करू आलो.
ऐका,
तो तुमच्याकडे मोकळा
वाडीमध्ये.
चर्चा चर्चा बौद्धिक लेवलवर होते, तुमचं एकही उत्तर
विचारत ना.
मी ही माहिती मागवली, ती माहिती मागवली.
समाधानकारक नाही. विनोदजी, एकही उत्तर समाधानकारक नाही. नुसती किरकिरी, असंबंध, संदिग्ध, वरून मागवतो खालून मागवतो. तुम्ही समाधानी व्हाल का याच्यामध्ये? आम्ही इतक्या वेळचं तोंड चिकट करतो,
तुम्हाला रिटर्न रिटर्नमध्ये नाही आलं, तुमचं समाधान झालं, तुमचे आहेत ना मार्ग मोकळे आहेत, तो काय प्रॉब्लेम नाही, पण रिटर्नमध्ये द्यायला सांगतो.
पण ते रिटर्नचं त्यांनी जी मला तारीख सांगितली बावीस तारखेच्या आंदोलनाची तारीख त्याच्या पुढे मी देतो म्हणतात, म्हणजे काय करायचं?
वीस तारखेपर्यंत सांगतो मी द्यायला. वीस तारखेपर्यंत सांगतो सर द्यायला.
आंदोलन पोस्टपोन. हा,
तुमच्या तारखेच्या अगोदर.
हां, आपण करू.
एक तर त्यांनी जबाबदारीने एकही उत्तर दिलेलं नाही. सगळं उडवा उडवी, हा जबाबदार तो जबाबदार, इकडून आणा तिकडून आणा, हे काहीच नाही. हे फक्त इथे बसलेत. अरे निदान उत्तर तर द्या कॉन्क्रीट असे कन्फर्म की हे असं होणार, हे असं होणार. ऑफिसर आहात ना तुम्ही एवढे मोठे.
त्यानंतर त्यांनी पत्रक दिलं आणि पाहिलं की त्यांच्यावर विश्वास ठेवला की थोडा वेळ त्यांना द्या. दुसऱ्या दिवशी काही व्हिडिओज आले, सोराडकर स्वतः तिथे जागेवर उपस्थित होते. तर आम्हाला वाटलं की हां, म्हणजे ग्राउंड लेवलवरती काम सुरू झालेलं आहे, आणखीन त्यांना वेळ देऊ म्हणून त्यांनी जे लिखित दिलं त्याच्यावरती तुर्तास तरी आम्ही विश्वास ठेवला आहे. पण आमच्या ज्या मागण्या आहेत, आम्ही ज्या ज्याबद्दल त्यांना सांगितलं हे असं नाही झालं तर आम्ही आंदोलन करू, तर त्या जर पूर्ण झाल्या तर ठीक आहे, आम्ही आंदोलन, पण याच्यामध्ये फक्त दाखवून बाकीची कामं जर वेगळे करत अस असतील तर आंदोलन करू. पण याच्याबद्दल लेटर संयुक्त भारत पक्षाचं गेलं तर बहादरे साहेब चांगल्या प्रकारे बोलतील.
सर, काय वाटतं, महावितरणाचा हा जो निष्काळजीपणा आहे यावर आपण कशा प्रकारे पुढील काळात अंकुश ठेवणार आहात व पुढची काय रणनीती असणार आहे?
यांना सवय झालेली आहे, कारण जनता ही सहनशील आहे आणि त्यांच्यावर अन्याय झाला काय, बिल वाढीव आलं काय किंवा त्यांना त्रास दिला गेला काय, तरी जनता सहन करत आली.
हं.
त्यामुळे ह्या लोकांना ती सवय झाली ग्रँटेड घेण्याची की काही करा काही होत नाही, आणि त्यामुळे ह्यांचा कारभार अतिशय विचित्र होत चालला होता.
हं. ओके.
तर भविष्यात निश्चितच आता आपण ह्या सगळ्या मुद्द्यांना त्यांना वेठीस धरणार आहोत, जर त्यांनी ही पूर्णपणे सोडवले नाही तर. आणि येणाऱ्या काळामध्ये मोठा एक संघर्ष होऊ शकतो तो स्मार्ट मीटरवर.
त्यांनी स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला विरोध करू. मी इव्हन या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगेल की आम्ही इथे एक हेल्पलाईन नंबर देतोय, त्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही आम्हाला फोन करा जर तुमच्याकडे कोणी बळजबरी असं स्मार्ट मीटर बसवत असेल तर, आणि तसं बसवणं हे कायद्याने बंधनकारक नाही आहे, तर आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू.
हं. ओके.
कारण स्मार्ट मीटर जिथे जिथे बसवले तिथे तिथे बिलं खूप वाढलीत. म्हणजे आत्ता जी बिलं होती आतापर्यंत त्याच्या दुप्पट दीडपट अशी बिलं झाली. तर हा एक वेगळ्या प्रकारे तुमचा खिसा रिकामा करण्याचा एक डाव आहे. जे आधीच यांना डायरेक्ट मीटरचे रेट वाढवले म्हणजे याच्या मागे, तर ते लोक ओरड करू शकतात, पण स्मार्ट मीटर बसवलं तर सगळी सिस्टमच बदलून जाईल, असं काहीतरी आहे.
बरोबर. ओके.
<clears throat> Metre अदानीचे आहेत, अदानी खुश होईल, अदानीच्या कंपनीचं जे प्रोडक्शन आहे, आज इतके करोड लोक राहतात, त्यामुळे हे सगळं मोठं ह्यांचे षडयंत्र असतात, त्याचे बळी आपण पडतो. तर असं होऊ नये यासाठी आता आम्ही सगळ्या ग्राहकांच्या पाठीशी उभं राहण्याचं एक धोरण आखलेलं आहे. आणि जर एम एस सी बीनी काही जोरजबरदस्ती केली किंवा लाईट घालवणे आणि हे सगळे प्रकार चालू राहिले तर आंदोलन तर आम्ही करणार आहोतच.
हे आपण जे अदानी कंपनीचा जो उल्लेख केला मगाशी, तर याचा आपल्याकडे काही पुरावे आहेत का की महावितरणाने अदानी कंपनीला हे टेंडर दिलेलं आहे, याचं काही आपल्याकडे काही पुरावे?
हं. मीटरच मीटर लागताना मीटरवरच अदानीचा सगळा उल्लेख आहे, त्यामुळे ते त्यांच्याच कंपनीचे आहेत.
ओके. अच्छा, हां बोला.
हां, मला एक मुद्दा म्हणायचा आहे की त्यांनी आम्हाला ह्या ह्या स्मार्ट मीटरच्या बद्दल परिपत्रक दिलं. त्याच्यामध्ये सांगितलं की अडाणीच्या मीटरचं नाव काय, तुमच्या मीटरवरचं नाव काय. तर आपल्या बदलापूरमध्ये मा माझ्या इथे लागलेलं अडाणीचं बी मीटर नाही आहे, पण त्यांना एक टॅरेटरी दिलेली आहे.
हं.
म्हणजेच हे जे त्या कॅटेगरीचे बाड बागड बिल्ले आहेत तर ते करणारच. आता जसं साहेबांनी सांगितलं की स्मार्ट मीटरचं, त्याच्यामधला अजून एक धोका असा आहे की हे स्मार्ट मीटर एकतर बिलं वाढवेल, तुमच्यावर सर्वेलन्स ठेवेल, कधीही ह्याच्यापेक्षा जास्त स्मार्ट मीटर आला तो ॲटोमॅटिक कट होईल. पण बाकीच्या ज्या एजन्सीज आहेत त्या एजन्सीजमध्ये बिलं बनवणं, जाऊन रिडिंग घेणं, ते पुन्हा ते बिलं पोहोचवणं, ह्याच्यामध्ये जे काही मॅनपॉवर लागते हे मनुष्यबळच आहे, धर्तीवर काम करतं. आ त्यांनीही इम इम इमारतीद्वारे काम करावं, इमानदारीत काम केलं तर आम्हाला त्यांच्याबद्दलही काही हे नाही आहे. पण काही वेळा असं होतं की बिलच देत नाही दुसऱ्या महिन्याला. पण ह्याच्यामध्ये काय होणार आहे, आत्ता लोकांना ऑनलाईनची सवय लागलेली आहे, ते कुठेही जाणार नाहीत, हे एजन्सी थांबवून टाकतील, जातील, मोबाईल काढतील आणि बसल्या जागेने आपला मीटर भरला जाईल. याच्यामध्ये किती लोकांचा बेरो बेरोजगार होतील, किती एजन्सीज बंद होतील. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आपल्याला एक बाजूला टेक्नॉलॉजी हवी आहे, पण लोकांच्या नोकऱ्या घेऊन जर असं होत असेल तर एक सांगड कुठेतरी घालणं गरजेचं आहे. आणि प्रजासुज्ञच आहे बदलापूरकर, विचार करतीलच.
ओके. तर महावितरण विभागाने ज्याप्रमाणे संयुक्त भारत पक्षाला जे पत्र दिलेलं त्यामुळे आणि त्यांनी जी काही त्यामध्ये त्यांची उत्तरं ले लेखी स्वरूपात जी उत्तरं दिलेली आहेत ती आपल्याकडे एक पत्र आहे त्याचं, या पद्धतीचं हे पत्र आहे जे साहेबांनी आत्ताच आपल्याला दाखवलेलं आहे. आणि पुन्हा संयुक्त भारत पक्षाच्या वतीने ते एक हेल्पलाईन नंबर त्या ठिकाणी प्रस्तुत करणार आहेत व ज्या ज्या नागरिकांच्या, ज्या बदलापूरकरांच्या ज्या काही समस्या असतील त्या नंबरवरती संपर्क करून आपण सदर समस्या जी आहे ती या पक्षाकडे आपण आपली मा मांडू शकता व मदत घेऊ शकता. साहेब, एक शेवटचा प्रश्न, पुढची जी आपली कृती असेल महावितरण विभागाच्या संदर्भातील येणाऱ्या ह्या आठ दहा दिवसात, पंधरा दिवसात, ती काय असेल?
हं. आम्ही आता बदलापूरकरांना तक्रार करायला वाव मिळावा म्हणून असे ग्रुप तयार करतोय की ज्या ग्राहकांना कुठलीही समस्या असेल ती आमच्यापर्यंत खूप सहज पोहोचू शकते.
ओके. आपण हेल्पलाईन नंबर सांगू शकता?
हेल्पलाईन नंबर तर नाही, नवीन नंबर घेऊन तो आम्ही टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
Okay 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 okay
तर तो या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला एडिट करून टाकता येईल.
okay ओके
तर तो नवीन नंबर देणार आहोत. आणि त्याशिवाय आम्ही ग्रुप तयार केले आहेत, व्हॉट्सअप ग्रुप.
okay.
त्याच्यावर सुद्धा काही लोक आपल्या तक्रारी सांगू शकतात की आमचं बिल जास्त आलं किंवा आमचं असं जे काय असेल ते, आणि त्यानुसार आम्ही त्यांची मदत नक्कीच करू.
अच्छा. हं, हं, हं.
त्यांना बोलावून घेऊन जर अधिकारी जुमानत नसेल तर आम्ही तिथे जातीने उभं राहून ते करून घेऊ सगळं असं.
हं. ठीक आहे. मी बदलापूर वृत्तवाहिनी प्रतिनिधी सिद्धांत सासकर. धन्यवाद.